नाही, त्याला माहित आहे की मी इतक्या दुरून आलो, आज शेवट त्याच्याकडे, आता त्याच्याकडे बघू नका, जाऊ त्याला बाहेर, बाहेर जाऊ त्याला. तर मी जे बोलू लागलो हे राजकारण आहे. या राजकारणा, अरे बस आता पुरे पुरे तेच करू नका, त्याला सोडून दे बाहेर. तर हे राजकारणामध्ये कामाचा मूल्यमापन करायला पाहिजे. जाती धर्माचा मूल्यमापन जरूर करा, पण ते लग्न कार्यामध्ये ते जरूर करायला पाहिजे. परंतु राजकारण निवडणुकीमध्ये सुरेश बनकरनी एक लाख रुपयाचाही निधी दिला असेल इथं तर मग मला मतदान करू नका. पण मी कोट्यावधी, आज स्वर्गीय बाळासाहेबांची पुण्यतिथी आहे, मी आताच त्यांना नमन करून आपण इथे आलो. त्या महामानवांनी ते बोलले होते, ज्या वेळेस माझी काँग्रेस होईल त्यावेळेस मी दुकान बंद करल, परंतु आज त्यांचे चिरंजीव तेच करू लागले. आणि आम्ही यांना मुख्यमंत्री केलं होतं. मुख्यमंत्री केल्यानंतर हे जे उबाठाचे नेते आहेत, दोन वर्ष त्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरच आले नाही, मंत्रालयातच आले नाही, फेसबुक ऑनलाईन काम चालायचं हे कधी नसतं. या महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यामध्ये सर्वांची अपेक्षा असते की माझ्या मुख्यमंत्र्यांनी मला काहीतरी द्यायला पाहिजे. जसं आज लाडली बहीण नाव, अरे तुम्ही बसा नाव कशाला तुम्ही. तर मी जे तुम्हाला बोलू लागलो, आज मुख्यमंत्री महोदयांनी लाडली बहीण योजना आणली, तर सर्व बहिणी त्याचा जय जयकार करू लागल्या समोर बसलेल्या. मी एक लाख एकवीस हजार महिलांचा पगार बांधला, कारण की मी पालकमंत्र्याची सही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पगारच चालू होत नाही. मग आमचा पगार चालतो, आमचा विमा चालतो, आमची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई चालते. सर्व विविध रोड, रस्ते, नाल्या, गटर, लाईट, हे सर्व लाईट बिल साडेसात पर्यंत हॉर्सपॉवरच्या मोटरीचा बिल माफ केला आपण. इतका मोठा क्रांतिकारी निर्णय घेतला, त्याची नोंद होत नाही. फक्त जातीवर त्रेचाळीस वर्षापासून मी एकच विरोधीकडे एकच अवजार आहे, जातीवाद. कारण इकडे जातीवाद करतात, तिकडे मौलानाचे पाय धरतात, मग ते चालतंय का तुम्हाला? त्यांचे चेहरे चपट्टे जे बोलतात त्यांना मी कान उघडणी करू लागलो की हे अंधारामध्ये उजेडामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने सोयीचं राजकारण करू लागले. आणि खालचे लोक हिंदू हिंदू, अरे हिंदू हिंदू कितीदा करणार? त्रेचाळीस वर्ष झाले. मी या त्रेचाळीस वर्षामध्ये कोणावर अन्याय केला का? अन्याय केला असेल तर मला मतं मागण्यात, अरे जरंडी सारख्या गावाला मी माझा संपर्क कार्यालय उघडू लागलो होता.
या जरंडीच्या लोकांना स्वाभिमान पाहिजे का मी माझा कार्यालय, तिथे चार लोक कामाला राहतील, तिथे कॉम्प्युटर राहील, ऑपरेटर राहील आणि प्रिंटरच्या माध्यमातून घरपोच प्रिंट मिळून निघल. तहसीलमध्ये, कलेक्टर ऑफिसमध्ये जायची गरज नाही. ते ऑफिस मी आपला सरकार इथे चालू करू लागलो. एकीकडं मी लाखो रुपये खर्च करून तुमच्याकडे ऑफिस बनवलं, याचा कुठं संपर्क आहे का? त्या फाट्यावर दारूच्या दुकानावर निघल गोरेगावला. मी हॉस्पिटल बनवू लागले, ते दारूचे अड्डे उघडू लागले. काय बंडू भाऊ काळे भारतीय जनता पार्टीचे विनोदजी मंडलेचा यांना माहित आहे, यांनी जवळून त्यांना पाहिलेलं आहे. मी जे बोलू लागलो, हे जे बोलताना मी जे सत्य बोलू लागलो, कदाचित कोणाला कडवा लागत असेल, कडू लागत असेल, पण पाटील आपल्याला बोलावं लागलं नाही. हे बोलले नाही तर कुणाला समजणार कोणाला? अरे आज दोन तालुक्याचं राजकारण करावं लागतं. या दोन तालुक्यामध्ये पिण्याचा पाणी, शाळा, खोल्या, लाईट, स्मशानभूमी. त्यांच्याकडे एक गोळेगावची ग्रामपंचायत आहे, तर त्या गोळेगावच्या ग्रामपंचायतीमध्ये मी जे स्मशानभूमीला पैसा दिला होता ते मी मराठा समाज आणि कोळी समाजाच्या स्मशानभूमीचा रस्ता केला नाही. राज्यामध्ये, देशामध्ये दुर्दैवी एकच गावाला ही घटना घडली, ते गोळेगाव ग्रामपंचायत त्यांच्याकडे, त्या ग्रामपंचायतीच्या त्यांच्या घरासमोर अग्नी द्यायची पाळी आली. तर तुमच्या गावाची स्मशानभूमी बनवल का? साधा प्रश्न आहे. अरे शेतकऱ्याचा पवित्र मंदिर साखर कारखाना दादासाहेब पालोदकरांनी बनवलं, आज त्यांचा घरचा एकही माणसाचं नाव त्या सभासदमध्ये नाहीये. जमीन विकतात वीस लाखाने आणि तीच जमीन सहा महिन्यानंतर त्याचे दलाल विकतात तीन कोटी पंचवीस लाख रुपये करणे. आपण लावा हेच चेअरमन होते, ऐंशी एकर जमीन विकली आमच्या कारखान्याची, पुरा कारखाना खाऊन घेतला. हे शेतकऱ्याचा मंदिर लुटणाऱ्या लोकांचा हिशोब घेण्याची ही वीस तारीख आहे तुम्हाला. एकीकडं आपण सिल्लोडमध्ये जसा विकास करतोय त्याच पद्धतीने तुमच्याकडे दूध संघ रजिस्ट्रेशन केला, सूतगिरणीचा परवानगी घेतली महाराष्ट्र सरकारकडून, औद्योगिक वसाहत हायटेक बनवू लागलो. दुसरीकडे जिनिंग तुमच्याकडे आता दोन चार दिवसात मला वाटतं जिनिंग चालू होईल बावीस तारखेला. इथं तुमच्या या पवित्र भूमीवर जरंडीपासून हाकाच्या अंतरवर मी शेतकऱ्याची पंधरा करोड रुपयाची जिनिंग त्या ठिकाणी उघडू लागलो. तर तुमच्या शेताच्या चौधरी साहेब तुमच्या मालाला दोन तीनशे रुपये क्विंटल शिल्लक भाव मिळाला पाहिजे.
काय आपण जे करू लागलो, आता मी मध्यंतरी नवीन स्कीम या मार्च मध्ये लॉन्च करणार आहे. आम्ही आमची कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, मराठवाड्याला पॅकेज द्यायचं असेल तर या मराठवाड्याच्या शेतकऱ्याला दोन दोन गायी द्यावं लागल, दोन लाख रुपयाच्या गायी दीड लाख रुपये अनुदान द्यावं लागल. त्यावेळेस शेतकऱ्याला जोडधंदा होईल. आपण पाणी उचलून हातनूरचा पाणी उचलण्याचा निर्णय घेतला. हातनूरच्या धरणावरून पाणी आणायचं आणि या सोयगावच्या पहाडपट्टीमध्ये टाकायचं, तोही निर्णय घेतला. त्याच्याबद्दल बोलत नाही. साठवण करू लागलो फरदापूरला, निजामकालीन बांध शोधून काढले मी आणि सतरा किलोमीटर नदीच्या पात्रामध्ये साठवण बनवू लागलो. त्याच्या माध्यमातून वॉटर ग्रीड तयार होईल आणि सोयगावच्या प्रत्येक आपल्या या मतदारसंघामध्ये नळाने शुद्ध बिसलेरी सारखा पाणी मिळत. ही योजना आपण राबवू लागलो. सिल्लोडची पहा तुम्ही आता अंतिम टप्प्यामध्ये, आता ही सोयगावची करू लागलो आपण. विकासाच्या बाबतीत चर्चा करणार नाही, विकासाच्या बाबतीत बोलणार नाही. राजकारण कशासाठी आहे? अरे आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, कधी दुष्काळ, कधी सातत्याचा पाऊस, मी नुकसान भरपाई देतो. दुसऱ्या तालुक्यात मिळते का? एक रुपयात पीक विमा केला मी शेतकऱ्यांसाठी केला. सहा हजार नमो योजना होती, त्याला बारा हजार केलं. लाडल्या बहिणीचे आता अठरा हजारचे येणाऱ्या पाच वर्षामध्ये पहिले एकवीसशे करू आणि नंतर तीन हजार करू. छत्तीसशे रुपये हक्काचे या बहिणीच्या अकाउंटवर येणार. प्रत्येक घरामध्ये महिला आहे, त्यांचा वय एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षामध्ये आपण ते देऊ लागलो. आणि दुसरं जे वयोवृद्ध आहेत, आता खुरपा चालवू शकत नाही, मजुरी करू शकत नाही, काही लोक मजूर काम करू शकत नाही, त्याला निराधार, त्याला वयोश्री योजना आणली आणि आता त्याचेही तीन हजार रुपये करणार. जे आमच्या विधवा बहिणी असतील, अपंग असतील, वयोवृद्ध असतील, त्यांनाही तीन हजार रुपये पगार करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. एकवीसशे तर केले आता तात्काळ, परंतु भविष्यामध्ये ते कसे वाढवता येईल. प्रत्येकाला न्याय देताना आपण जे करतो त्यावेळेस हे लोक फक्त जातीचा धर्माचा नावाचा, अरे तुमचा मेन रस्ता चाळीस गावापासून तर फरदापूर पर्यंत चारशे सदुसष्ट कोटी रुपये वीज जीएसटी सिमेंट कॉन्क्रीटचा भरू लागलो. एकच रस्ता आहे या तालुक्याला, तो रस्ताही सिमेंट कॉन्क्रीटचा मंजूर केला. त्याचंही काम आता टेंडर झाला, सर्व झालं, काही झाडं तोडण्याच्या परवानग्या राहिल्या आणि रोड डबल होणार. हे काम केल्यानंतर या कामाचं तर मूल्यमापन करायला पाहिजे. माझ्या अगोदर कसे, आताही तुम्ही कन्नडचे रस्ते पहा, कन्नडमध्ये नुकसान भरपाई दुष्काळग्रस्त काही मिळत नाही. सिल्लोड तालुक्यामध्ये टकटक आवाज आला, आले पैसे सरकार.
मी खरं बोलतोय तुम्हाला. हे राजकारणामध्ये तुम्हाला पाहिलं असाल, आम्ही तीनही लोक लकी आहे. मी सिल्लोड शहरामध्ये हातगाडी लोटलं, मी मंत्री, ज्यांनी रिक्षा चालवला ते मुख्यमंत्री, ज्यांनी चहा विकले ते पंतप्रधान. पहा, तुमच्या या बाबासाहेबांच्या मताची कमाल आहे. जी घटना दिली बाबासाहेबांनी आम्हाला, त्यामध्ये गरीब असल, श्रीमंत असल, कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा त्याला एक मताचा अधिकार दिला. त्या महामानवाची ही भूमी आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी, मी तुम्ही पहा जरा जाताना पाहिलं असल, फरदापूरला लेण्याच्या बाजूला शिवसृष्टीचं काम चालू आहे. वॉल कंपाऊंड बघूनच डोळे फटतात लोकांचे. एकसष्ट करोड रुपये खर्च करून मी त्या ठिकाणी शिवसृष्टी बनवणार. ज्या महामानवांनी, बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिली, त्यांचा डॉक्टर भीमराव आंबेडकर पार्क बनवू लागलो. त्या जीवनामध्ये जन्मापासून बाबासाहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत काय केलं हे जगाला माहीत व्हायला पाहिजे. शंभर पेक्षा जास्त देशाचे लोक लेणी लेणी पाहायला येतात, लेणी. तर तेही आपण केलं. त्याचा कौतुक नाही करणार, त्याच्याबद्दल बोलणार नाही. म्हणजे आपण शेतकऱ्यापासून, शेतमजुरापासून तर गोरगरिबापर्यंत अनेक काम करतोय. अरे मी अयोध्याला ट्रेन पाठवली, त्याला पालकमंत्री म्हणून आपल्या मतदारसंघाचे आठशे लोक पाठवले, त्याला झेंडी दाखवायचं होतं, तर ते काम माझ्या हातून झालं, कारण की मी पालकमंत्री आहे. मी झेंडी दाखवली तर काही येडे लोक बोलले, पहा ट्रेन अयोध्याला चालली, सत्तार हिरवी झेंडी दाखवू लागली. आता रेल्वेला काय कोणती झेंडी दाखवतात? पंतप्रधान मोदी बी ते दाखवतात, पण त्यांचा नाही बोलणार माझा. यांना तर नितीन गडकरीचा भाषण तुम्ही युट्यूबवर ऐकलाय असेल. नितीन गडकरी साहेब जे बोलतात, जे कमजोर कमकुवत,
जातीपातीचं राजकारण जे करतात त्यांना जे आपल्या कामावर जिंकून येण्याची शाश्वती नसते, ते जातीपातीचं राजकारण. मी लोकांना नेहमी विचारतो, तुम्हाला बिर्याणी खायची असेल तेव्हा कोणाकडे जाता? तर मुसलमानाच्या रेस्टॉरंट बरोबर ते लाईन लावून खातात. हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर डॉक्टरची जात नाही विचारत, तो चांगला आहे त्याच्याकडे जायचं, कोण झालं तुझ्या दाखवायला, तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. तसंच आपल्याला काम करणारा प्रामाणिक चांगला आमदार पाहिजे, जो आपलं भविष्य बदलू शकतो, जो आपलं सुखदुःखामध्ये सामील होऊ शकतो, जो आपल्या भागाचा विकास करू शकतो, असा इमानदार कर्मठ काम करणारा कार्यकर्ता आपला आमदार असेल तर तुमची विकासाची बुलेट ट्रेन तीन पटीने स्पीडने गेल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा.
तर नितीन गडकरी माझ्याबद्दल बोलले, त्याचाही त्यांना त्रास आहे. माझ्यासारख्या अनेक आमदारावर तो फिट होतो.
त्यांचं भाषण. तर बुलेट ट्रेन त्यांनी सांगितली, मी छत्तीसशे करोड रुपये खर्च करून सोयगावला ट्रेन बी आणू लागलो, त्याचा अंदाजा नाही लावत. का हे मंत्री असल्यानंतर मी राज्यमंत्री, राज्याचा कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून मी ठराव पास केला आणि छत्तीसशे कोटी महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून दिले. आणि आता ट्रेन बी येणार आहे सोयगावला, जळगाव जालना ट्रेन. हे सर्व आपण काम करतो, कामाचा मूल्यमापन करा, हेच मी हात जोडून तुम्हाला नम्र विनंती करणार. मी निवडून येणार ह्या काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. मी तुम्हाला सांगतो, मी इतक्या छत्तीस वर्षामध्ये, टोटल त्रेचाळीस वर्षामध्ये, छत्तीस वर्षाचा राजकारणामध्ये असे हजारो लोक कधी जमा होत नाही. ते कामासाठी कार्यकर्ता घर दार, अजून कोणाची सोंगणी बाकी आहे, कोणाची वेचणी बाकी आहे, कोणाची पेरणी थोडी बहुत बाकी आहे, तरी काम धंदे सोडून ज्या वेळेस या ठिकाणी लोक येतात तर त्यांचा काहीतरी समाधान केला असेल म्हणून समाधान आमचा तालुक्याचा तायडे त्याच्या घरासमोर जाहीर सभा, तालुक्याचा आहे आपला सिल्लोडचा अंधारी सदाशिव तायडे यांचे बाबा. मी तुम्हाला सांगतो साहेब, या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने, आणि तुम्हाला मला मत देतो का नाही देतो, झिरो मिनिटात समजा, झिरो मिनिटात मध्ये गेला, पन्नास सेकंद मध्ये खूप गेला, एक नंबरचा बटन दबावला का मिळाला धनुष्य बाणाला मत. ज्याला गडबड करायची आहे तो चावरा बावरा चेक करा, ते कोणता सुरेश बनकर ओरिजिनल आणि कोणता डुप्लिकेट आहे, कोण चालू करेन कोण बंद करेन, हे पाहिलं समजा गेला, पण आला को धनुष्यबाण रामाचा बाण. अरे माझी पार्टी शिवसेना, माझ्या झेंड्याचा कलर भगवा, मी एकटा मुसलमान काही घटना बदलणार आहे? आतापर्यंत छत्तीस वर्षामध्ये काहीच नाही केलं. निवडणुका आल्या त्या त्या पंधरा दिवसामध्ये कोणी लांडा बांडा गुंडा इतके पदव्या देतात मला येडे. पण हेही बात करे आपल्या आमदारांनी महाराष्ट्राची सत्ता बदलली, सरकार बदलण्याची शक्ती ठेवणाऱ्या माणसाला तुम्ही जातीच्या नावाने जोडतात. मी काय त्या ठिकाणी एखाद्या मुसलमानाला मुख्यमंत्री केला का? एक मावळा जो अठरा पंधरा तास काम करतो त्या माणसाला त्या खुर्चीवर बसवलं, मुख्यमंत्री पदाला न्याय देणारा माणूस बसवला, याचा पोट सुरू लागला त्या बुवाट्याला.
सिल्लोडमध्ये येतो, भाजपवाल्यांनो तुम्ही मला मदत करा. अरे मी म्हणलं याला माहित नाही, एकोणावीस मध्ये युती होती, त्यावेळेस भाजपला धोका दिला, तुम्ही महागद्दार आहे. आम्हाला काय गद्दार बोलता, तुम्ही महागद्दार आहे ज्यांनी युतीला धोका दिला. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती मुख्यमंत्री पदासाठी, त्या लालची पोटी काँग्रेस सोबत गेले. आणि यांचे वडील बोलले होते स्वर्गीय बाळासाहेब, ज्या वेळेस काँग्रेसची होण्याची माझी पाळी येईल मी माझी राजकीय दुकान बंद करून, हे मी साहेब बोलले होते. आज ज्यांची पुण्यतिथी आहे ते स्वर्गीय बाळासाहेब बोलले होते. आपण हे सर्व पाहिलं तर लगेच तुम्हाला उद्याच कळल. मतदान तर वीस तारखेला आहे, पण उद्या अठरा तारखेला शेवटची सभा, जशी आपण फॉर्म भरायला एक लाख लोक आले होते, तितकेच एक लाख लोक आताही मला आशीर्वाद देण्यासाठी सिल्लोडला येणार. वीस तारखेला तुम्हाला मतदान करायचं आहे धनुष्यबाणावर, आणि तेवीस तारखेला गुलाल खेळण्यासाठी येण्यासाठी आजच गाड्या बुक करा. मी इतका पागल नाहीये, जो बोलतो ते करेक्ट बोलतो. मी प्रत्येक वेळेस, मी गेल्या पंधरा वर्षापासून इथे आमदार आहे. पहिले सहा वर्ष होतो, एकवीस वर्ष मला आमदारकीला झाले, चार पाच वेळेस मी मंत्री झालो, सोळा खाते चालवले, प्रत्येक खात्याला न्याय देण्याचं काम केलं, प्रत्येक जबाबदारी पारदर्शकतेने पार पाडली. पहिले तरी आमचा कुणाल आणि पाटील साहेब दोघं वेगवेगळे होते, आता दोघंही एक झाले. पुरा बदलला माहोल. हजारो कार्यकर्ते बारा वर्षापासून विनोद सेठ बाहेर होते, ते बी आले. बंडू भाऊ युतीचा धरम पाडू लागले, धरम सिंग बी चव्हाण पाठीमागे बसले. पाशू भाई इधर भी लाइन क्लियर, पाशू भाई से उधर आलम पना बैठे. सलीम क्या था सलीम और क्या थी अनारकली, एक पतरे की गाड़ी आई मेरे यार को ले चली. बहुत काम देवे, इतनी अगर लिस्ट बांटेंगे ना, जिसने एक रुपया दिया नहीं, मैंने यहाँ तीन कोटी चौदह लाख रुपए के काम आपण या ठिकाणी दिलेले, तीन कोटी चौदा. आणि ज्यांनी तीन रुपये दिले नाही त्याला मत मागण्याचा अधिकार राहणार आहे का? मी दिला असेल तर मतदान करायचं, माझ्यावर विश्वास असेल तर मतदान करायचं. आणि पुढच्या भविष्यामध्ये मी तुम्हाला सांगतो का वीस तारखेचा मतदान, तेवीस ची मिरवणूक आणि सव्वीस ला शपथविधी, आणि मी पुन्हा पालकमंत्री म्हणून येईल. त्यावेळेस पुऱ्या गावाचे दर्शन घेऊ, पुऱ्या गावामधले जरंडीचे जे आमच्या एक एक लागल्या बहिणी आहे त्यांचा रक्ताचा नात्याचा मी भाऊ नाहीये, पण त्याच्यापेक्षा काही कमी नाही. त्या बहिणींचा आभार मानाल, सरकारांचे आभार मानाल.
मी प्रत्येक वेळेस कोरोनाच्या संकटामध्ये सर्व झोपलेले होते, त्यावेळेस मी लढाई लढण्यासाठी रस्त्यावर होतो. मलाही कोरोना झाला, लीलावतीमध्ये ऍडमिट झालो. आल्यानंतर निर्णय घेतला, कभी भी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये जसं हॉस्पिटल आहे एमजीएम आणि घाटी, तसा हॉस्पिटल बनवू लागलो मी. अरे आपली मुलं डॉक्टर होतील, आपली मुली डॉक्टर होतील, कोणी सिस्टर कोणी कंपाऊंडर, ते मेडिकल हब बनवू लागलो पाचशे कोटी रुपये खर्च करून. त्याचाही पोस्ट सुरू होतो. एक हजार बेड, सर्व वेगवेगळ्या ज्या नियोजनबद्ध पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत स्पेशलिस्ट राहतील तिथं. परंतु तेवीस तारखेला काही लोक कपडे भरून घेतील आपले, त्याच्यासाठी एक बराणीचा दवाखाना उघड, एक वाट पागल होतील लोक. या तो बोलते ढपड़ा, इसका भी आशीर्वाद के सिवा कोई आगे बढ़ता नहीं, पान फेंकना ही पड़ता. तर आपण राजकारणामध्ये प्रामाणिकपणाने काम करतो, गरिबाची सेवा करतो, गरीबाला खारीचा वाटा तरी मदत करतो. ज्या वेळेस कोरोना आला, मी लाईफ बॉय साबण बी दिली, तोंडाला लावण्यासाठी मास्क बी दिला, काहीला किराणा किट दिला, काही लोकांना अन्नधान्य दिले, कधी आनंदाचा शिधा दिला, कधी साडी चोळी केली असत बहिणीला. परंतु जे लोक दमडा देत नाही, फक्त नकली दारू नकली सिक्के लावून विकतात त्या गोळेगावच्या फाट्यावर मी दवाखाना उघडू लागलो, ते दारूचे दुकान उघडतात. मग मी चांगला आहे का ते चांगले आहे, तुम्हीच विचार करा. एक होता बिचारा, पण गेला आता तो बी. मग बस त्याला आठवण येत होती का फाट्यावरची दारू आली आपल्या वाट्याला. हे जरंडी गाव एक आदर्श गाव आहे. कर्तव्य दक्ष, कर्तव्य पार पाडणारे शेतकरी या ठिकाणी ठिबक असल, स्प्रिंकलर असल, वॉटर गन असल, शेडनेट असल, वेगवेगळ्या क्वालिटीची. मी तर श्रीराम चौधरी आणि समाधान पाटलाच्या घरामध्ये गेलो होतो एकदा. तर जुना कापूस आता आहे का? आता गेला ना, नाही तर आताही ठेवला तर आपल्या जिनिंगवर नया समजून शेवटी तुम्हाला हसवावे बी लागेल. अपन ने मैंने नगद बेचा, उधार जैसा नहीं रहना, हंसते रहना. बेहद बेवजह मैं हंसते रहता हूँ, बेहद बेवजह मैं हंसते रहता हूँ. आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूँ.
राजकारण, समाजकारण गरीबाच्या न्याय देण्यासाठी असतो. गरीबाला, शेतकरी, शेतमजूर, दलित, पीडित माणसाची सेवा करा. ईश्वर अल्लाह भगवान त्यांचा आशीर्वादाच्या रूपाने तुम्हाला देईल. कारण की आशीर्वाद न दिसणार आहे, ज्यांनी केलं त्यालाच मिळाल. कधी हे दिसणारा असता तर यालाही टाटा, बिर्ला, अदानी, अंबानीने खरेदी करून घेतला असता. तुमच्या आमच्या वाट्याला आशीर्वाद बी आला नसता. म्हणून बोलण्यासाठी फार आहे, पण आज शेवटचा दिवस, उद्या आपली शेवटची सभा. जरा असा जल्लोषाने इतक्या हजारोच्या संख्येने ज्या वेळेस कार्यकर्ते जमा होतात त्यावेळेस कोणाला निवडणुकीच्या रिझल्टची गरज नाही. रिझल्ट लागलेला आहे. आयबीचा रिपोर्ट, नऊ चॅनलचा सर्वे, या सर्वे मध्ये महाराष्ट्राच्या एक नंबरच्या लीड मध्ये जे पाच लोक निवडून येणारे आमदार, त्यामध्ये तुमचा एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता म्हणून माझा नाव पहिले ब्रेकिंग न्यूज चालू. ब्रेकिंग न्यूज, मी खोटं सांगत नाही. मी एकवीस वर्षापासून आमदार आहे, चाळीस वर्षापासून राजकारण करतोय. गावाच्या सरपंचापासून, नगरपालिकेचा पहिला अध्यक्षापासून, विधान परिषद, विधानसभा, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, अरे किती पद तुमच्या आशीर्वादाने भोगले मी, अनेक पद, परंतु सत्तेची चरबी गुरमी माझ्या शरीरामध्ये शिरली नाही. मी एक सामान्य कार्यकर्त्यासारखा राहतो. तुम्ही पहा, माझी टोपी पहा, रुमाल पहा, त्यानंतर तो चष्मा तीस रुपये मीटरचा कपडा वापरतो, कधी हातामध्ये अंगठी नाही, कधी गळ्यामध्ये सोन्याची चैन नाही. एक सामान्य कार्यकर्त्यासारखा राहावं लागतं. की ज्या विश्वासाने मतदाराने आपल्याला मतदान केलं त्याचा विश्वास प्राप्त करावा लागतो आणि तो मी प्राप्त केलेला आहे. म्हणून हजारो लोकांची फौज कोणाकडे नाहीये महाराष्ट्रामध्ये. पंधरा हजार कार्यकर्ते काम करू लागले, दहा हजार ग्रामीण भागामध्ये आणि पाच हजार आमच्या शहरामध्ये. मी सांगतो तुम्हाला, सिल्लोड एकट्या शहरामध्ये चाळीस हजार मताची लीड राहील एकाच गावामध्ये. इथे गेल्या वेळेस दहा हजार होते, आता पंचवीस हजाराची लीड घेऊन सोयगाव मधून आणि सिल्लोडमध्ये लाखो मताच्या लीडने यावेळेस आपला सीट निवडून लाखो. किती लाजीरवाणी फिरू लागले, भाजपला म्हणू लागले आम्हाला पाठिंबा द्या. एक भाजपवाला तर दुसऱ्याला लात मारू लागला. ते काय तमाशा चाललाय, दुसरा बकरी हाकलू लागला. अरे मी छत्रपती शिवरायांच्या बद्दल जे तुम्हाला बोललो हे मी स्वाभिमानी आहे म्हणून छत्रपती शिवरायांना त्या दैवताला मानतो. हे जे महाशय आहे मला बोलले औरंगजेब आणि स्वतःला मी शिवाजी आहे. अरे शिवाजी महाराजांचा एकरी भाषामध्ये तुमचं नाव घेताना शरम नाही वाटत?
हे तुम्हाला हेतू पुरस्कार बोलू लागलो शब्द तुम्ही टीव्हीवर पाहिले असेल, वर्तमानपत्र, अरे काय बोलू लागले. छत्रपती शिवराय हे दैवत आहे आणि त्या दैवताचा नाव एकरी शब्दामध्ये घेण्याचा कोणाला अधिकार नाही महाराष्ट्रामध्ये, कोणाला नाही. परंतु काहीतरी स्वप्न पडू लागले. अरे मी तर प्रचार इथे आलो होतो, मी कोणाचं नाव सांगितलं तुम्हाला? चौधरी बोला, श्रीराम चौधरी. मी आलो तो रावसाहेब दानवे, मी काय निशाणी काय निशाणी बोललो मी? कमळ. नाव कोणाला सांगितलं? रावसाहेब पाटील दानवे. तरी कुरकुर कुरकुर चालू आहे. अरे मी प्रचार केला, लोकांनी मतदान नाही दिलं, मी काय करू त्याला? मी तर ओरडून ओरडून बोलू लागले, रावसाहेब दानवे असे, रावसाहेब दानवे तसे. नाही म्हणे तुम्ही फोन नाही म्हणे तुम्ही एक फोन केला. अरे एक फोनावर तीन चार लाख लोक बदलतात का? काय स्वतःच्या मुलाच्या मतदारसंघात मागे आणि माया नावाने फुटाणे फोडू लागले. हे जे आहे त्यांना स्वप्न पडू लागले. सत्तारने असं केलं, कोणी जातो सत्ता सत्ता सत्ता. अरे मी काय करतो?
आजचा उमेदवार दोन महिन्या अगोदर तुमची तारीफ करत होता पोखऱ्यामधून सगळ्यात जास्त.
मी पाहिलं ते हे सुरेश बनकरचे भाषण पहा तुम्ही, मला आदरणीय सन्माननीय कर्तव्य दक्ष मंत्री पोखरामध्ये हे दिला, याच्यामध्ये ते दिला, आणि आता खराब झालो का लगे पंचेचाळीस दिवसामध्ये? मला काही कळत नाही. अरे जाती धर्माचा स्वाभिमान सर्वांनी ठेवायला पाहिजे. कोणी अर्ज देऊन वरून जन्म घेत नाही. जन्म घेतल्यानंतर त्याला कळतं कोणत्या घरामध्ये जन्म घेतला, कोणत्या परिवारामध्ये जन्म घेतला, मग त्याची जात त्याला कानामध्ये बोलली जाते आणि जीवनभर तो तसा वागतो. हे राजकारणामध्ये कधीही असं घडत नाही. परंतु काही लोकांना सवय पडली. मला त्रेचाळीस वर्षापासून एकच आरोप करतात मला, मुसलमान मुसलमान. अरे साठ एकर जमीन मी दिली आणि मी म्हणतो जमीन बळकवली. अरे काही येडे आहे का? जमीन बळकवली असती तर लोक मतदान इथे लाखोने दिलं असतं का मला? पण काही भाड्याने लोक लावतात. माझ्या पंजोबाची जमीन होती. अरे काय तो पंजोबा आणि काय तुझा आजोबा. पैसे घेतले, रजिस्ट्रिया केल्या, सर्व केल्या आणि लगेच आता मी घेतली कशासाठी? मी कॉलेज बनवण्यासाठी, मेडिकल कॉलेज पैसे देऊन घेतली, रजिस्ट्री करून घेतली. इतकं काही सोपं काम आहे का? पहिले तरी रजिस्ट्री कोणाची कोणी करत होता, आता तर डोळे त्याच्यामध्ये येतात, थंब त्याच्यामध्ये येतात, सही त्याच्यामध्ये येतात. आता बायकोचे पैसे हे बरोबर बोलू लागले का नवरा काढू शकत नाही. का तो तुमचा नवरा तुमच्या नावाचे? बापरे, बहिणी आमच्या लाडल्या, ते काढू शकत नाही. मग मी जमीन बळकवलं का कोणाची? मला बळकवलं काऊन? मी आज ज्या पदावर आहे तिथे काही कमी आहे का? काय येडे लोक आहे.
मला आश्चर्य वाटतं, वीस बाय तीसचा प्लॉटचा माझ्यावर आरोप ठेवतात. अरे मी स्वतःची साठ एकर जमीन चाळीस एकर विकत घेतली आणि साठ एकर ती आणि चाळीस मिळून शंभर एकर मध्ये डीम युनिव्हर्सिटी बनवू लागलो. तुम्ही सिल्लोडवरून महाराणा प्रताप चौक मध्ये पहा, महाराणा प्रताप चौक मध्ये भव्य हॉस्पिटल बनू लागला. तो जो आहे त्याचा रजिस्ट्रेशन केलेलं असतं आणि चॅरिटी कमिशनर समोर ती दान केली. जो माणूस साठ एकर जमीन दान करतो त्याला तीस बाय चाळीसचा आरोप लावण्याची बी शरम नाही वाटत या बेशर्मांना. कोणी लिहून दिली तशीच चिठ्ठी वापरतो. तुम्ही किती वेळा विचारा आमचा, मी अडीच वर्ष माझे वाया गेले त्याच्यानंतर. अडीच वर्ष अगोदर, पाच वर्ष अगोदर सत्तार असेल, सत्तार असेल, आता लगेच मी चोर डाकू झालो का? त्याचाही पहा ना उद्धव ठाकरेचा बिचाऱ्याचा, त्याची खुर्ची काढली, सटकला. उद्या एक वाजता सिल्लोडला आपण सर्व यावं आणि वीस तारखेला एक नंबरचे निशाणी धनुष्यबाणाला मतदान करावं. मला अजून पैठणपर्यंत जायचंय, पालकमंत्री या नात्याने पैठणलाही जायचंय. सर्वांनी मला एक नंबरच्या निशाणीचा बटन दाबून पाच वर्ष तुमचा सालदार म्हणून काम करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व.